जाने क्या करता अगर होता कहीं गोरा, जाके जमुना में जरा शक्ल देखे छोरा.
बिंदिया चमकाती रस्ते में नाचा, मंजला भी है गोकुल का राजा.
पड़ जाए नहीं पाला राधा से कहीं लाला, फिर रोएगा गोविंदा मारेंगे ऐसा फंदा, गर्दन से बांधेगी चुनरी रे. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बीरज का बाका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बीरज का बाका संभाल तेरी गगरी रे.
आणि मला वाटतं जो माणूस आणि जो इथला रहिवासी सरपंच नसताना पण सरपंचापेक्षा जास्त काम करतो असा रामेश्वर, एकदा जोरदार टाळ्या या रामेश्वर आंग्रेंसाठी झाल्या पाहिजेत. कारण मी नेहमी सांगतो की तो एवढा हसतमुख माणूस आहे की नेहमी नागरिकांच्या प्रश्नासाठी तो आमचे वरिष्ठ नेते मग सन्माननीय बाळाराम पाटील साहेब असतील, जे एम म्हात्रे साहेब असतील, काशीनाथ पाटील साहेब असतील, तो नेहमी त्यांच्याकडे या तुमच्या प्रश्नांसाठी साकडे घालत असतो. आणि आता आम्हाला पकडलंय, कुठलं काय काम असलं नाही दादा पहिले ऑफिस पाहिजे, हे पाहिजे. एक ऑफिस आहे परंतु तुमच्यासाठी लांब नको म्हणून दुसरं ऑफिस पाहिजे. खरोखर त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि हे सगळे प्रश्न मी आज प्रश्नांमध्ये जाणार नाही, कारण किती पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, तुमच्या मावेजाचा प्रश्न देखील तेवढाच आहे. कारण जो आता इथल्या रहिवाशांना त्याचा खूप नाहक त्रास होतो, परंतु किती जणांनी काय काय मांडलंय तुम्हा सर्वांना माहिती आहे. परंतु मी एकच सांगेन की संधी पुन्हा रामेश्वरला आणि आम्हा सर्व मंडळींना मिळाली तर नक्कीच हे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण शेतकरी कामगार पक्ष नुसतं बोलत नाही तर करून दाखवणारा पक्ष म्हणून शेतकरी कामगार पक्षाची ओळख आहे. मग नुसतेच आम्ही रस्त्यावर जाऊन किंवा आम्ही आंदोलनाचा भडका घेऊन आम्ही प्रश्न मार्गी लावत असतो. त्याचा एक ज्वलंत उदाहरण तुम्हाला देईन की पनवेल महापालिकेमध्ये असणारा दुहेरी कर, मालमत्ता कर याचे तीस टक्के त्याच्यात कमी करण्यामागे आम्ही महाविकास आघाडी म्हणून यशस्वी झालो. आणि हे प्रश्न असेच चालत राहणार, परंतु तुम्ही नागरिक रामेश्वर आणि पूर्ण त्याच्या टीमच्या मागे खंबीरपणे उभी राहण्याची आज गरज आहे. कारण तुम्ही बघताय काम सरपंच नसताना पण तो त्याच्या पुढची कामं करतोय. खरोखर त्याची नागरिकांशी जुळलेली नाड आणि ही उपस्थिती मला वाटतं दाखवून देते की सरपंच आपले रामेश्वर आंग्रे यांच्यावर किती प्रेम आहे. तर आज सर्वप्रथम मी तुम्हाला दहीहंडी निमित्तानं गोपाळकाला आणि दहीहंडीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि सरपंच हे नाव आहे, परंतु ते रामेश्वरच्या मागेच, मग तो रामेश्वर आंग्रे म्हणा किंवा सरपंच म्हणा, इथे तुम्हाला या करंजाडेमध्ये फक्त आणि फक्त रामेश्वरचंच नाव दिसेल एवढं तुम्हाला सांगू इच्छितो. आणि येत्या पुढच्या काळात केलेल्या कामाच्या भरोशावर आणि येणारे काही नवीन प्रश्न आहेत किंवा जे प्रश्न उद्भवत आहेत त्याचे प्रश्न मार्गी कसे लावावे यासाठी रामेश्वर आणि आम्ही पूर्ण टीम तुमच्याशी कटिबद्ध आहोत एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा आम्हाला बोलावून जो आम्हाला मान सन्मान रामेश्वरजी तुम्ही दिलात त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि तमाम करंजाडेवासियांच्या आणि आलेल्या सर्व दहीहंडीसाठी जे जे पथक आलेले आहेत त्या सर्वांचं इथे मी स्वागत करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यायचं आहे.
शेतकरी कामगार पक्ष आयोजित दहीहंडी उत्सवासाठी आज तमाम कर्नाटकवासियांचं मी मनापासून स्वागत करतोय.
या साहेब, या. विनंती करतो या.
आज दहीहंडीसाठी जो उत्स्फूर्त प्रतिसाद बघताय आपण, खरोखर याचं श्रेय आमचे नेते माननीय आमदार विवेकानंद पाटील साहेब असतील, त्यानंतर बाळाराम पाटील साहेब असतील, यांच्या आशीर्वादाने व प्रीतमदादा म्हात्रे यांच्या प्रयत्नातून, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा दहीहंडी सोहळा साजरा केला.
बालाची हंडी आणि बालाची जी ट्रॉफी आहे ती आपण आज जे विजय झालेले आहेत निर्व्यसन मंडळ निर्व्याप्त गोविंदा पथक विक्रोळी बारसाई मुंबई यांचा मी मनापासून आभार मानतो आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो त्यांना.
खरोखरच मोठ्या उत्साहात करंजाडेकर इथे सहभागी झालेत. विविध पथके येऊन इथे बक्षीस लयलूट करतायत. आज मुंबईपासून ठाणे असतील आणि आजूबाजूच्या परिसरातील लोक असतील, इथे येऊन आज त्यांनी मानवी थर लावून इथे जो थरांचा थरार दाखवला आहे, खरोखरच अगदी डोळे दिपण्या असं सारखं काम झालं.
योगेशजी फापाळे, नितीनजी डांगे यांनी इथे यावं, यांनी पण इथे यायचं आहे.
त्यांनी त्या त्यांनी पूर्ण असं त्यांचा त्या तो थरार पाहावाच मिळाला.
पाटील साहेब या.
खरोखरच आम्हा सगळ्यांना इथे आनंद झालेला आहे. आज आपण बघतोय, आज प्रीतमदादा म्हात्रे इथे आले होते स्वतः, त्यांनी प्रत्यक्ष इकडे येऊन इकडे उत्साह लोकांना आमच्या सगळ्यांचा वाढवला आहे. खरोखरच आम्हाला एक उमदा कार्यकर्ता इकडे जो नेता आम्हाला मिळाला आहे, तर त्यांच्याकडून आम्हाला या शहरवासीसाठी खूप खूप आशा आहेत. कारण आपण गेल्या पाच वर्षाला बघतोय कुठेही इकडे विकास झाला नाही आहे, बरेचसे प्रश्न अजून मार्गी लागायचे बाकी आहेत. तर दादांच्या माध्यमातून कधी आम्ही खरोखर भावी आमदारांचा उल्लेख मी करणार नाही, पण खरोखरच आज ती गरज आहे काळाची की ह्या समस्या सोडवण्यासाठी कोणतं आम्हाला सक्षम नेतृत्व पाहिजे. दादांच्या रूपाने आम्हाला सक्षम नेतृत्व पुढे मिळत आहे. खरोखरच मनापासून त्यांचा धन्यवाद देतो की त्यांच्या प्रयत्नातून मी हा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम उभारू शकलो. आणि इकडे आज जो आपली रूढी परंपरा ज्या आहेत मराठी माणसांच्या, ज्या ज्या जे जे काय आपल्याला इकडे शिकवण दिलेली आहे, त्या शिकवणाचं आम जे पक्षाच्या नेत्यांनी दिलेलं आहे त्या त्या पद्धतीने आम्ही ते वागून इकडे काम करतोय. आणि भविष्यात निश्चितच आम्ही ह्या जे नजीकच्या काळात येणारे कार्यक्रम असतील किंवा प्रकार असतील, ते मोठ्या ताकदीने उत्साहाने करू आणि मंडळी माध्यमातून आम्ही पुढे सगळे सामोरं जाऊ.
पेनवाले दादा यांचेही आम्ही इथे आभार मानत आहे.
धन्यवाद.